हा वेध मराठीचा जो आहे तो अख्ख्या पुण्याचा, अख्ख्या र- शासनाचा, अख्ख्या म्युन्सिपाल्टीचा हा वेध असला पाहिजे.
याची जागरूकता लोकांच्या मध्ये जेव्हा करण्याची वेळ आली तेव्हा,
काय पणाला प्राण पण लावले तरी चालतील, पण ही झाडं तुटता कामा नयेत.
कारण पुणेकर मूळतःच जागृत आहेत पर्यावरणाच्या बाबतीत.
नियंत्रण मंडळाचा तर काय विनोद चाललाय का कॉमेडी चालली?
आणि जिथे जिथे अशा प्रकारचे प्रकल्प होत असतात तिथे सयाजीदादा जोडलेच जातात आपोआप.
झुळ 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 झऱ्याचं पाणी झुळझुळ, खळ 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 वाड्याचं पाणी खट्याळ.
पर्यावरणासाठी झटणारा माणूस माझ्यासोबत आहे, ज्यांचं नाव आहे सयाजी शिंदे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाचामध्ये. मी शाळेपासनं ही पदयात्रा फॉलो करत आहे. पुणेकरांचा प्रचंड प्रतिसाद आहे, पण एकंदरीत आजचा तुमचा अनुभव कसा होता आणि रिस्पॉन्स काय मिळाला?
हा वेध मराठीचा जो आहे तो अख्ख्या पुण्याचा, अख्ख्या र- शासनाचा, अख्ख्या म्युन्सिपाल्टीचा हा वेध असला पाहिजे की आपण नदी वाचवली पाहिजे, आपण झाडं वाचवली पाहिजे. आणि इथं काय झाडांवरती नंबर टाकलेत, कॉन्ट्रॅक्टरनी नंबर टाकले तर परवानगी दिली वरनं, ही कापा सहा हजार झाडं. हा कसा काय डिसिजन येऊ शकतो? पुण्यासारख्या शहरात अशी झाडं परत मिळणार आहेत का? त्याच्या बदल्यात काय सिमेंट लावणार आहोत का इथं आपण? एवढी सिंपल गोष्ट आहे, ह्याला विकास मानायचा आपण. कशासाठी झाडं तोडायची? अजिबात तुटता कामा नाहीत ही झाडं. म्हणजे अगदी काय पणाला प्राण पण लावले तरी चालतील, पण ही झाडं तुटता कामा नाहीत.
माझ्यासोबत शैलजा देशपांडे आहेत. मॅम, एकंदरीत मी बघताय की आपण स्कूलपासून इथपर्यंत रॅली आणली आहे आणि ही रॅली फक्त आणि फक्त पर्यावरण जपण्यासाठी, नदीकाठची हिरवाई जपण्यासाठी केली जात आहे. तर या रॅलीचा इनिशिएटिव्ह कोणी घेतला आणि काय एकंदरीत अ, झाला आहे?
सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं ॲक्च्युली thanks मी पुणेकरांना द्यायला हवं आहे, कारण पुणेकर मूळतःच जागृत आहेत पर्यावरणाच्या बाबतीत. आणि काही संस्थांनी एकत्र येऊन जेव्हा नदीकाठ सुशोभीकरण हा प्रकल्प सुरू झाला तेव्हा आम्हाला काहीतरी चुकतंय असं वाटायला लागलं आणि त्याच्यामध्ये लक्षात आलं की अशा नदीकाठी आपल्या खूप काही काही जागा आहेत ज्या खूप सेन्सिटिव्ह आहेत इकॉलॉजिकली. त्याच्यामध्ये भूजलाचं महत्त्व आहे. जे आपल्या मागे झाडी दिसतीये हिरवाई, ही केवळ नदीकाठी होते. जिवंत झरे, नदीकाठची झाडी आणि अशी जी ग्रासलँड्स आहेत या सगळ्याचा उपयोग एक प्रकारचा स्पॉन्ज किंवा आपली हीट असेल तर ती अब्सॉर्ब करण्यासाठी होतो, जर पुराचं पाणी असेल तर ते शोषून घेण्यासाठी होतो, भूजलाचं पुनर्भरण करण्यासाठी असतो. सो अशा सगळ्या ज्या सर्व्हिसेस नदी देते याची जागरूकता लोकांच्या मध्ये जेव्हा करण्याची वेळ आली तेव्हा साठच्या वर संस्था याच्यामध्ये सामील झाल्या. याच्यामध्ये काही पर्यावरण मध्ये काम करणाऱ्या संस्था होत्या, काही एक्सपर्ट्स होते की ज्या एक्सपर्ट्सनी ह्या गोष्टींचा पूर्ण अभ्यास केलेला आहे, काही अगदी ग्राउंड ग्रासरूट आपण म्हणतो ना अशा प्रकारच्या संस्था होता. आणि ह्या सगळ्यांना वाटत होतं की आपल्याला एक चांगला प्रकल्प पुण्यासाठी नक्कीच राबवता येईल आणि तो सगळ्यांचा असेल, कारण नदी ही सगळ्यांची आहे आणि नदीचे आपण राखणदार आहोत, मी म्हटलं तसं. सो राखणदार म्हणून आपण जेव्हा विचार करतो तेव्हा नदीसाठी काय करता येईल आणि मग त्याच्यामध्ये आपल्यासाठी काय असेल ह्या सगळ्याचा आपण विचार करूया प्रकल्पासाठी. आणि हा संदेश आम्हाला सगळ्यांपर्यंत पोचवायचा आहे की ह्याच्यामध्ये आपण थोडा बदल करूया, या गोष्टी अधिक कशा जपायच्या त्याचा आपण विचार करूया आणि मग आपल्याला जो प्रकल्प राबवायचा आहे तो राबवूया.
एकंदरीत विकासाच्या नावाखाली रिव्हर डेव्हलपमेंट असं चाललं आहे आणि त्याच्यामुळे जर म्हणजे ही मुळा मुठा नदीच आहे, पण ही सेम तुम्हाला नदीपात्र दगडूशेठच्या तिकडे पण मिळेल. पण त्याच्यामुळे कसं होतं, खडकवासलाचं जे पाणी आहे, साधारण दोन वर्षापासून मी खडकवासला एरियात राहते, मला तो त्रास दिसतो आहे. <coughs> पात्र कमी कमी होत चाललं आहे, डेव्हलपमेंटच्या नावाखाली बिल्डिंग्स उभ्या राहत आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे डेव्हलपमेंट वेगळी, पण त्याच्या मागे झाडं तुटत आहेत, रस्ते बनत आहेत. तर एकंदरीत गव्हर्नमेंटनी या संदर्भात काय पावलं उचलायला पाहिजे किंवा जे काही रूल्स आहेत ते कसे बदलायला पाहिजे?
नाही, नदी झाड सोडून काय आहे, नदीला आक्रमण म्हणजे कुठं नंतर तुम्ही माणसं मारायलाच निघालात ना, याचा अर्थ याचा अर्थ जोरात पूर आला, जोरात काय हे हे होतच ना कधी ना कधी, त्यावेळेला कंट्रोल नाही होणार ना हे सिमेंटचं. आणि इतका पुण्यासारख्या शहरात इतक्या कंपन्या आणि त्याचं पाणी गटरात सोडलं जातं आहे. आणि काय ते नियंत्रण मंडळाचा तर काय विनोद चाललाय का कॉमेडी चालली की कुठे कशाला एवढी मंत्री असतील, प्रदूषण मंत्री, म्हणजे ते प्रदूषण करणारे मंत्री नाही, प्रदूषण चांगलं करण्यासाठी असले पाहिजेत ना मंत्री, तिथून पुढचे आलेल्या ऑर्डर्स. तर मला वाटतं की हे नदीत म्हणजे सगळ्या शहरात नदीचं गटार झालं आहे, तर ह्याच्यावरती पहिला प्रेफरन्स अगदी पंतप्रधानांपासून मुख्यमंत्र्यांपासून पहिला प्रेफरन्स हा प्रदूषण कसं कमी करायचं, लोकसंख्या आहे जास्त हे कारण नको आपल्याला, त्याच्यावर पहिला मार्ग काढला पाहिजे मला वाटतं.
एकंदरीत मी बघते की सोनमजी फार लांबून आले, सयाजी शिंदे सरांचा पण सहभाग लागतो आहे, तर यांच्यापर्यंत ही गोष्ट कशी पोहोचवल्या गेली आणि एकंदरीत यांची किती मदत होत आहे हे कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यात?
खरं सांगायचं तर सोनमजी लांबून नक्कीच आले, कारण कुठल्याही गोष्टीसाठी आज मुलांमधून एक प्रकारची जाणीव आणि जागृती जी झालेली आहे, गेले दहा वर्ष आम्ही या नदी जागृतीसाठी प्रयत्न करतोय आणि सयाजी दादा जे आहेत ते आमच्याबरोबर कायमस्वरूपीच आहेत, कारण त्या वृक्ष संवर्धन, देवराई संवर्धन हे खरं म्हणजे त्यांचं मूळ मुद्दाच आहे. आणि जिथे जिथे अशा प्रकारचे प्रकल्प होत असतात तिथे सयाजी दादा जोडलेच जातात आपोआप, म्हणजे त्याच्यासाठी वेगळे प्रयत्न केलेच जात नाहीत, कारण ते प्रेम आतून येतं. आणि तेच प्रेम सोनम सरांचं पण आहे की ज्या गोष्टी मुळातल्या तिथं राहणाऱ्या लोकांसाठी केल्या जातात त्यांच्या भल्यासाठी आणि निसर्ग संरक्षणासाठी, तर ह्या सगळ्यांमध्ये एकत्र होणं आणि एकत्र म्हणजे त्यासाठी वेगळे प्रयत्न आवश्यकच नाही आहेत असं मला वाटतं.
एकंदरीत मगाशी तुम्ही लावलेलं गाणं मी ऐकलं. कुठल्याही लोकांपर्यंत मेसेज पोहोचायचा असेल तर आपल्याला एंटरटेनमेंटचा सहारा घ्यावा लागतो. तुमचा तर फेसच आहे, पण त्या गाण्याचे जर दोन लाईन आमच्या ऑडियन्ससाठी म्हणता येणार तर छान होईल.
काय आहे की हे गाणं मला इथंच सुचलं होतं. ह्या नदीला पहिल्यांदा दोन वर्षापूर्वी बघायला आलो होतो. आमच्या सगळ्यांचा उडाला सेन्सर आणि माझ्या नदीला झाला कॅन्सर. तर हे गाणं सुचलं. तर नदी सुरुवात कुठे होते? तर ती एकटी असते. नदी रक्तवाहिनी आहे. नदी ही आपलं शरीर आहे आणि आरोग्य आहे आपलं. तर त्याच्यामुळं मी तिचा खूप अभ्यास करत गेलो, बघत गेलो. तर ती एकटीला एकटीची साथ ग, अंधारात आधाराची वात ग, मोहरून वाहणारी खुळी तू, झुळझुळ झुळझुळ झऱ्याचं पाणी झुळझुळ, खळखळ खळखळ वाड्याचं पाणी खट्याळ. अशी वाहत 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 नदी जाते आणि आपण तिला गटार करतो, आपण तिथे शहर वसवतो, मग आपण देवळं बांधतो, मग आपण स्मशानं बांधतो आणि मग सगळी घाण नदीत टाकतो, निर्माल्य त्यात टाकतो आणि काय तर म्हणे असा आम्ही धर्म पाळतो. ह्याला धर्म म्हणायचं? हा अधर्म आहे.
Thank you so much.